Download the Zee five app now.
Zee मराठीवरील navri mile hitlerla या मालिकेत सध्या AJ आणि लीलाचा रोमॅन्टिक ट्रॅक पाहायला मिळतोय. navri mile hitlerla या मालिकेचे शूटिंग कश्मीरमध्ये पार पडलंय. AJ लीलाचे सगळे हट्ट पुरवतोय, पण मालिकेला आता एक धक्कादायक वळण येणार आहे. AJ लीला दल लेकमध्ये बोटने फिरायला जात असतात, तेव्हा लीला मंदिरात जायचं म्हणते. त्या मंदिरात सगळ्या इच्छा पूर्ण होतात आणि मला तुमच्या दीर्घायुष्यासाठी तिकडे प्रार्थना करायची आहे असं लीला म्हणते. तेव्हा लीला आपल्यावर इतकं प्रेम करते हे बघून AJ भारावून जातो. तितक्यात मागून लीलाला गोळी लागते. लीलाची अशी अवस्था बघून AJ हतबल होतो. पहा या भागाची खास झलक.
लीला, तुला सांगतो, मला न सांगता जायचं नाही कुठे.
मला असं कळलं होतं इथे जवळच एक देऊळ आहे, तिथे आपण जे मागू ते आपल्याला मिळतं. म्हणून मला पण मन्नत मागायची तुमच्या दीर्घ आयुष्यासाठी.
एवढं प्रेम कोण करतं लीला?
मी करते आणि कायम करत राहते.
लीला, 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 म्हणून मी माझं प्रेम व्यक्त करत नव्हतो लीला. ज्यांच्यावर मी जीवापाड प्रेम करतो सगळे सोडून जातात मला. लीला, तू मला सोडू नको जाऊ प्लीज.
AJ लीलाचा काश्मीरमधल्या शूटिंगचा behind the scene video सुद्धा समोर आला होता. पहा AJ लीलाची काश्मीरमधली धमाल.
तेव्हा इकडे इकडे इथे जाऊया ना, हा डेप टाकूया ना इकडे. कॉफी कवा हॉट चॉकलेट, कॉफी कवा हॉट चॉकलेट.
काय लिहिलंय?
झटकलं. कॉफी कवा हॉट चॉकलेट.
काय मूर्खपणा हा? Now you wait and watch.
काय चाइल्डिश पण सर, ते केबल बाहेर आले की सर.
पन्नास रुपये.
मालिकेत पुढे काय घडणार? AJ लीलाचा जीव वाचवू शकणार का? हे जाणून घेण्यासाठी पाहत राहा navri mile hitlerla फक्त झी मराठीवर. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.
Download the Zee five app now.